नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. विजयदुर्ग, वडापेठ, पुरंगड, लांजा, राजापूर, रायपतन, गगनबावडा, खारेपाटण, राधानगरी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये आहे. आणि रत्नागिरीकडे जर बघितलं, रत्नागिरी जिल्ह्याच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये रत्नागिरी, नेरवा, मुदगुण तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. कोयना पाटणकडे मध्यम स्वरूपाचा राहील. माखजनकडे मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गुहागर आणि चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी देखील जोरदार पाऊस. तर प्रतापगडकडे मात्र मध्यम स्वरूपाचा, कोरेगाव, दिवेघर मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला, वसा जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. काशी तसंच रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी जास्त ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता दिवसभरामध्ये आहे. पेठ, कुसर, कर्जत, नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, बदलापूर, कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली मध्यम सरींची शक्यता आहे. शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार, सफाले, गोदमलवाडा मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये. पालघर, मानूर, कुदन, बोईसर, वानगाव, कासाकोड सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं, सापुतारा, वणीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर सटाणाकडे थोडा जास्त राहील. देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच त्र्यंबक, इगतपुरीकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर नाशिक, सिन्नरच्या बऱ्याच परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. निफाडकडे देखील जोर थोडा कमीच आहे. तर नागपूर, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, वावी तसंच मंजूर, देवगाव, लासलगाव, निफाड सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. पावसाचा जोर वाढलेला आहे मालेगाव, मनमाड, येवलाच्या परिसरामध्ये. तसंच अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगाव, श्रीरामपूरकडे जोर जास्त आहे. संगमनेरकडे मात्र जोर थोडा कमीच आहे, हलक्या मध्यम सरी. आणि या ठिकाणी देखील जोरदार पाऊस. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर जोरदार पाऊस. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मात्र जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या मध्यम सरी. पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याकडे देखील जोर थोडा कमीच आहे. लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे, पुनावली, सुसगाव, सोनापूर, शिवापूर सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस.
सातारामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जोर जास्त आहे. मेधा, वसुटपोट, सौराट, अरशी, शिंगावाडी या काही परिसरामध्ये आणि जोर कमी आहे. कोरेगाव, रहिमतपूर, कोसा, सावेली, वडूज, अनुदाह, निदाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती, बरड या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. सोलापूरकडे मात्र जोर वाढलेला आहे. इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस, मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. सांगोले, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. जत, संख या ठिकाणी जोर कमी आहे, मात्र सांगलीकडे जोर वाढलेला आहे. सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस. सांगली, तासगाव, कुचिनागज मध्यम स्वरूपाचा. विटा मायणीकडे जोर थोडा कमी आहे, मात्र कुरुंदवाड, कुडाची अथणी या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि कोल्हापूरमध्ये आज दिवसभरामध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कोकडो, मलकापूरकडे मुसळधार पाऊस. परोळा, संगरूळ तसेच राधानगरी, गगनबावडा, बिद्री, गारगोटी, कापसी, मुरगुड, निपाणी, जैनवाडी सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच परिसरामध्ये जोर वाढलेला आहे, मात्र वैजापूर, गंगापूरकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील राहील. धरण क्षेत्राकडे जोरदार पाऊस शक्यता आहे. धाकेपाल, पैठण, दहीगावणे, भक्तापूर सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो आणि जबरदस्त जोरदार पाऊस राहील. सेंद्रामडी, पिपरी, काचोड, पाचोडच्या बऱ्याच परिसरामध्ये जोर जास्त आहे. उत्तर भागात देखील जोर जास्त आहे. दौलताबाद, एलरगुफाय, देवगाव, नूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव जोरदार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता मुसळधार पाऊस शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये उत्तर भागाकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच अतिमुसळधार पाऊस बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडीश्वर नगर, तानवाडी जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोरदार पाऊस. वडीगोद, रामसगाव, शेवता या ठिकाणी देखील अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्याकडे या ठिकाणी जोर वाढलेला आहे. बीड, गेवराई, उमापूर, मंगूळ अतिमुसळधार पाऊस. माजलगाव तसंच बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा जबरदस्त अतिमुसळधार पाऊस आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकडभूम जोरदार पाऊस. येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा दक्षिणेला राहील. बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता धाराशिवमध्ये देखील बघायला मिळू शकते. लातूरच्या बऱ्याच परिसरामध्ये मुसळधार पाऊस. लातूर, शोणपाल तसेच औसा, निलंगा हा जो काही परिसर आहे जबरदस्त जोर वाढलेला आहे या ठिकाणी आज दिवसभरामध्ये. अहमदपूर, बर्डापूरकडे अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता देखील आहे. परळी, गंगाखेड, परभणीमध्ये जर बघितलं जरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, परळी, गंगाखेड जबरदस्त जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटोंबरी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. हिंगोलीकडे मात्र जोर जास्त वाढलेला आहे. सप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोर वाढलेला आहे. नागपूरमध्ये जर बघितलं तर कोंडाली, काटोल, नरखेड, सावनेर या परिसरामध्ये जोरदार पाऊस राहील. भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल मध्यम सरी. उत्तरेला देखील या ठिकाणी वारती, चिखली, मौदा, धर्मपुरी, बारशा, सोली, कांधारी मध्यम स्वरूपाचाच पाऊस बघायला मिळू शकतोय. गोंदियाकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. गोंदिया, लांजी, वारासोनी, बालाघाट, साकोली, देवरी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि गडचिरोलीकडे मात्र जोर थोडा जास्त राहील. मार्कासा, राजोळी, देसाई, गंज, आरमोरी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी आज दिवसभरामध्ये मध्यम स्वरूपाचा. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, रेपनपल्ली सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि चंद्रपूरकडे आज दिवसभरामध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती जोरदार पाऊस शक्यता आहे. भातडी, मोरली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. चंद्रपूरपेक्षाही जोर जास्त वाढलेला आहे. यवतमाळमध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बघितलं रुई, जवई, आर्णी हा जो काही परिसर आहे, साक्री, दिग्रस, दरवा, लखेड, नेर, यवतमाळ, बाबुळ, फलेगाव, कलामजोत, मोहा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि वर्धा जिल्ह्याकडे आज दिवसभरामध्ये या ठिकाणी देखील पावसाचा जोरात जास्त आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी हा जो सर्व परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे जर बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र मुसळधार पाऊस. पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. जबरदस्त जोरदार पाऊस राहील. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडाच्या बऱ्याच परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. रिठा, रिसोदकडे देखील मुसळधार पाऊस शक्यता आहे. आणि बुलढाणामध्ये मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली मुसळधार पाऊस राहील. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर सर्वत्र या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त वाढलेला आहे. आणि मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल सर्वत्र या ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडकडे देखील जोर जास्त आहे. आणि धुळे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस. धुळे, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जबरदस्त जोरदार पाऊस. साक्रीकडे जोर थोडा कमी आहे. नंदुरबारकडे जर बघितलं तर मध्यम स्वरूपाचा नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कनिना, पूर्वी सरवाडी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.